चल. माझं आहे ना नवीन नवीन लग्न झालं आहे, मला काही सांगत जा, मला काही माहीत नाही कसं वागायचं, कसं बोलायचं, काय करायचं. हां, मला सांगत जा.
अहो मग माझं काय रोज लग्न होतं का? काय बोलताय तुम्ही काही पण.
हां, ते पण एक खरं आहे भाऊ, ते पण एक खरं आहे. बरं, तू खाली कम बसली? इथे ये ना सोफ्यावर बसायला.
अहो माझी आई म्हणली नवऱ्याची इज्जत करायची, नवऱ्याला इज्जत द्यायची.
मग खाली बसावं लागत का?
तुम्ही सोफ्यावर बसते, तुम्ही खाली बसते.
आणि मी जर खाली बसलो मग?
मग मी सोफ्यावर बसन.
आणि मी जर सोफ्यावर बसलो मग?
मग मी परत खाली बसन, नाही तुम्ही खड्ड्यात जाऊन बसन.
आणि मी मग खड्ड्यात बसलो मग?
तुम्हाला कळतंय का मी काय बोलते? का बरं जास्त शानपणा करू राहिले? इज्जत देऊ राहिली तर घेता नाही येत गपचूप?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा.
तू त्याला शिल्लक बोलू राहिली माणसाला. हां, बघायला आलो होतो तेव्हा काही बोलत नाही, तोंडातून शब्द फुटत नव्हता तो.
मग तुम्ही त्यावेळेस मला काही विचारलंच नाही, मग काय बोलायचं?
हां, तेव्हा पार बिल्ल्या मांजरीवाणी बोलत होती आणि आज पार एखादं बोक्यासारखी भॉ भॉ करू राहिली पार.
अहो मग तुम्हाला चांगली इज्जत देऊ राहिली तर तुम्हाला सहन होय शाने आणि काय करू राहिले? इज्जत देऊ राहिली तर घेता येईल ना का चांगली? उगाचच मी येईन तिथं, मी हे करीन, मी ते करीन, मग तुमच्या तर ना मग.
बरं जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बैस तू खालीच बैस, मी खालीच तू खालीच बैस, मी सोफ्यावर बसतो. हां जाय आता चहा टाक मला.
हा बसा. मला आता लई कंटाळा आहे, मला झोपायचंय. जा तुम्ही तिकडे दिवाणवर झोपायला जा, मला झोपायचंय जा.
बरं ठीक आहे, लवकर झोप, मी मला सकाळी ऑफिसला जायचं आहे, डबा बिबा करून द्यायला.
बरं बरं ठीक आहे, जा.
हां. ए अरे 9 वाजले आणि ही बाई अजून झोपलेली आहे. ए अरे उठ ना.
ए मम्मी जाय ना का तिकडे, झोपू दे थोडा वेळ.
ए अरे उठ.
मम्मी जाय ना का?
अरे मग मी नाही इथं, मी नाव येतो इथं. 9 वाजलेत, मला ऑफिसला लेट झाले, 10ला जायचं आहे, अजून डबा नाही तयार, काही नाही तयार, आणि किती वाजलेत आणि तू खुशाल पसरली. हां, आणि ते ज्यावेळेस बघायला आलो होतो त्यावेळेस तर म्हणे आमची पोरगी पहाटच 5ला उठतीन, पहाटच सगळं अंगणन बिंगण झाडून आणि स्वयंपाक करून मोकळी होती.
मला नाही राहायचं इथं, मला माझ्या आईकडे जायचंय.
आता आता काय काय झालं एवढं तुला आता?
मला नाही राहायचं इथं, मला माझ्या मम्मीकडे जायचंय. मला काहीच नाही येत, मला चहा नाही येत, मला काही नाही येत, मला नाही राहायचं इथं.
हे काय प्रकार आहे बुवा आता?
मला माझ्या मम्मीकडे नेऊन घाला ना.
बरं तू गप बैस आता, रडू नको. वाटलं तर मी डबा करतो, रडू नको आता. चहा पण करतो,
मला पण भूक लागलेली आहे.
बरं नाश्ता पण करतो. आता रडू नको पण तरच खायला देईन, नाही तर रडू नको. फळ अजिबात आवाज नको करू.
अरे कहना क्या चाहते हो?
दमलो बाबा, आज ऑफिसवरून आलो. हां, आणि तू तशीच बसलेली काय? मी सकाळपासून गेलो होतो.
मग काय करायचं? तुम्ही काही म्हणलेच नाही मला.
अरे काय केलं मी हे, कशाला लग्न केलं तो आहे बरोबर?
मग मी कुठं तुम्हाला असं म्हणायला आलते माझ्या बरोबर लग्न करा म्हणून?
मग अरे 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 सगळा कार्यक्रम फासला यो.
तुम्हीच आले होते पाहायला.
हां, या पोरीला काही येत नाही लगड भाजी.
अहो म्हणजे काय आता मी सकाळी चहा घेतला, नाश्ता घेतला, जेवण केलं, आता काय करायचंय आता? आता संध्याकाळी तुम्ही आले, मग आता परत जेवण स्वयंपाक बनवा तुम्ही.
हं, आणि तुला काय लग्न करून आणलं मी इथं? अरे अवघड झालं रे. ही लागली भो रडायला आता. आता काय करावं काही नाही आता. रडू नको आता, रडू नको. मी हातपाय धुतो आणि स्वयंपाक करतो आता, रडू नको. काय अवघड आहे मग.
मी कपडे पण नाही धुतले, भांडे पण नाही घासले.
या मम्मीला काहीच कळत नाही बाबा. काय
मला माझ्या घरी नेऊन घाला, मला काहीच येत नाही. मी काही नाही करणार बरं का.
लय अवघड झालं रे माझं. नाकानी लग्न केलं, हिला आणलं, आता सगळं मलाच करावं लागू राहिलं. स्वयंपाक करायचं, कपडे पण धुवायचे का आता?
मशीनला टाकून द्यायचे.
आता कपडे धुवायचे, स्वयंपाक. बरं मी काय करतो, आधी ना कपडे धुतो, नंतर भांडे धुतो आणि नंतर स्वयंपाक करतो आता.
मला भूक पण लागली आहे, भूक.
तोपर्यंत हा रडू नको, लवकर करतो स्वयंपाक.
भूक पण लागली आहे.
काय भूक लागली तो माझी भूक उडवली इथं.
नवऱ्याला घेऊन आले, नवरा बायको.